ओके, माझं नाव सोहम, मरा मरा Marathi Chitrasrushti.
अच्छा, तुझं नाव आहे ते. वा वा. हां,
सो पहिलं इम्पॉर्टंट क्वेश्चन, जसं आमच्या शाळेपासून आम्ही तुम्हाला बघत आलो आहे, आमच्यासाठी ही फिल्म एव्हरग्रीन आहे.
हो, वा. कुठली?
तर नाही, Three idiots film.
आईच्या गावात मराठी बोल तू बघितलं पण नाही. अच्छा, Three idiots. अच्छा,
सो या फिल्मनंतर मराठी फिल्म करण्याचा तुम्ही मेंटल प्रिपरेशन कसं केलं? कारण कधीच आम्ही तुम्हाला बघितलेलं नाही आहे, this is first time.
मेंटल. हो,
आणि चतुरसारखी एक कॅरेक्टर ज्याच्यामध्ये हिंदी पण तो तोकडं तोकडं बोलत होता, तर त्याच्यामधनं डायरेक्ट मराठीवरती येताना तुम्ही कसं प्रिपेअर केलं आणि तुमचे काय प्रिपरेशन होतं त्याच्यासाठी?
आता थोडंसं रिलॅक्स्ड आहे म, हिंदी मूवीजमध्ये काम करून, पण मी कधी केलेलं नाही मराठीमध्ये, तर खूप रिस्क होतं.
येस,
रिस्कला काय म्हणतात मराठी?
ओके. रिस्क म्हणजे धोका.
धोका. खूपच धोका होता.
ओके,
पण रिस्कमध्ये जेव्हा तू एकदम असं नवीन करतं, तुला खूप शिकायला येतं.
yes
आणि माझं मराठी तू म्हटलं ना थोडकं फोडकं आहे, पण मी खूप मराठी शिकलेलं आहे आणि कल्चर पण मराठी कळलेलं आहे मला, कारण मी हे मूवी केलेलं आहे आणि खूप रिसर्च केला. आणि तसंच आमच्या मूवीचं नाव आईच्या गावात मराठी बोल, कारण मी इथून चित्रपट करून मी मराठी शिकलेला आहे.
yes ओके सर, आम्हाला खूप आनंद होतोय की तुमच्यासारखी लोक मराठीकडे वळतात आणि त्यांना प्राधान्य देतात. तर मला दुसरं विचारायचं आहे की चतुरच्या कॅरेक्टरपासून हे कॅरेक्टर किती लांब आहे, किती मध्ये व्हेरिएशन्स व्हेरिएशन्स आम्हाला बघायला मिळतील?
तर तुम्ही ट्रेलर बघितलं तर तुला दिसणार चु चतुर इथे तिथे दिसणार, पण ॲक्च्युली मूवीमध्ये खूप व्हेरिएशन्स आहे. कारण काय, चतुर कधी चेंज नाही होत, तो चतुरच राह राहायचं का, तो विलेन आहे ना, तर तो कधी चेंज नाही होत.
राईट, हो,
पण हा रोलमध्ये लीड आहे मी, लीड रोल आणि लीड कॅरेक्टर मूवीमध्ये ऑलवेज काहीतरी त्यांना समजतं. सो हा पण कॅरेक्टर त्याला काहीतरी समजतं. सो थोडंसं डेफिनेटली चेंजेस आहे आणि त्याचं मराठी पण इम्प्रूव्ह होत आहे, तर ते पण बघून तुला खूप मजा येणार.
ओके ओके. सो नवीन वर्षातली पहिली फिल्म रिलीज आहे, लोकांसाठी मेजवानी आहे, सो बंपर आहे हा. तर लोकांसाठी, लोकांनी फिल्म का बघावी की वर वर्षाच्या सुरुवातीला की त्यांचं वातावरण पूर्ण चेंज होऊन जाईल?
<laughs> कारण ते हसून हसून लोटपोट फिल्म बघाय काहीतरी. पण हे बघ, सगळ्यांकडे फोन आहे, इंस्टाग्राम आहे, कशाला बघायचं मूवी? खूप मूवीज आहे येतात आहे, पण एक चांगला कॉमेडी कधी आता आलेला आहे?
Right
अरे खूप ॲक्शन मूवीज येतात आहे ना, आणि ड्रामाज खूप येतात आहे, पण एक चांगलं मूवी आणि तो मराठी पण खूप कमी येतात आहे.
right
आणि मी प्रयत्न, हे सगळे कलाकार, क्रू मेंबर खूप प्रयत्न केला तुमच्यासाठी एक चांगला मूवी बनवायला. सो तुम्ही या ना, बघा, तूच डिसिजन कर की चांगला आहे की नाही, पण ते डिसिजन थिएटरमध्ये करा.
yes
Okay,
yes thank you sir. आम्ही एकोणीस जानेवारीपासून प्र प्रत्येकजण प्रमोट करू आणि या फिल्म बघायला येऊ. Thank you so much sir.
thank you, thank you.